नमस्कार, माझ्या व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर हा होता ज्या दिवशी पिंक कलर होता त्या दिवशीचा तो क्लिक होतं की त्या दिवशी आम्ही दर्शन करून मग घरी आलो. आणि हे ज्या दिवशी उपवास सोडायचे आहेत त्या दिवशीचा vlog आहे, dasara च्या आदल्या दिवशीचा. मग त्या दिवशी मस्त असं सकाळी उठून जे आपलं डेली रुटीन आहे ते करून झाल्यानंतर डाळ शिजत घातलेली आहे, भात पण शिजत घालून झालेला आहे आणि चहा वगैरे चालू आहे, गॅस वगैरे सगळे तिन्हीच्या तिन्ही चालू आहेत. त्यासोबतच मग तुम्हाला मी हे सांगते की आमच्या घरात जो पसारा आहे तो तसाच आहे. रिझन की कलरची कामं जे आहेत ते लवकर होत नाही, ते तर तुम्हाला माहितीच आहे. पण तरी सुद्धा जे म्हणतात ना सिडकोच्या थ्रू जे येतात त्यांच्यामुळे खूपच लेट झालेलं आहे. काही ना काहीतरी कारणं सांगतात ती लोकं, मग आम्हाला ते हा म्हणून ऐकावेच लागतात, कारण आम्ही काही बोलू शकत नाही त्यांना असं. हा पसारा जसा आहे तसाच सगळा पडलेला होता घरात, मी तशीच वावरत होते आणि हे पूर्ण जी पुट्टी असते ते निघाली होती, त्यामुळे मग ते पूर्ण घरात डस्टचं चालू होतं. आणि किती जरी डस्ट क्लीन केली तरी ऑलरेडी हाय एवढीच अशी पडत होती, कारण ते क्लीन वगैरे करायचं काम चालूच होतं त्यामुळे. आणि ते डाळ वगैरे मी शिजली होती आणि खोबरं पण थोडंसं भाजून घेत होती गॅसवरतीच. असं म्हणतात की आता गॅसच्या बर्नरवरती पापड नाही हे करायचं, पण आता मी अर्जंटमध्ये तसंच करत होते. डाळीमधलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता डाळ जी आहे ती मी मस्त अशी शिजवून घेणार, त्यात गूळ, इलायची पावडर जे आणि साखर असेल तर साखर, नाहीतर गुळ, म्हणजे आता मी ऑप्शनल सांगते, मी जास्त करून गूळच यूज करते. वेलची पूड, जायफळ वगैरे असेल तर टाकू शकता. असं मस्त शिजवून घ्यायचं आहे आता हे जे हे आहे. पण मी ह्या वेळेला आधी वाटून घेतली डाळ आणि नंतर मी शिजवून घेतलेला आहे. ह्या वेळेला थोडंसं नवीन. आणि त्यात नूडल्स शिजतात आहेत, कारण अर्णवच्या स्कूलमध्ये गरबा होता, त्यामुळे त्याला पाहिजे होते नूडल्सच. त्याने मला सांगितलंच होतं की आदल्या दिवशी पण 2 दिवस चालूच होतं, मला नूडल्सच घेऊन जायचे. मग म्हणलं ठीक आहे, कधीतरी चालून जातं मुलासाठी पण, कारण मी जास्त करून बनवत नाही मॅगी, नूडल्स हे प्रकार माझ्याकडे जास्त बनले जात नाहीत. मग याला सोडायच्या वेळेला मला लक्षात आलं की मी हा म्हणजे क्लिकच केलं नाही, जे मी डब्बा टिफिन वगैरे पॅक केलेला आहे. मग मी ते लिफ्टमध्ये त्याला बोलत होते की बाबा मला दाखव आता. आणि ह्याचं ना थोडंसं म्हणजे म्हणतात ना, मुलं जसजशी मोठी होतात तसतसे त्यांच्यामधले इम्प्रूव्हमेंट खूप चांगले होतात. कधी कधी वाईट पण असतात, कधी कधी चांगले होतात. पण अर्णवच्यामध्ये असं आहे की तो खूप चांगला, म्हणजे बिहेवियर पण चांगलं आहे, त्याचं बोलणं वगैरे सगळं म्हणजे चांगले आहे. असं मी बोलत नाही, तर मला बाहेरचे जे आहेत आता फ्रेंड्स वगैरे किंवा दुसरे, ते सांगतात की मुलगा तुमचा खूप चांगला आहे स्वभावाने, बोलायला वगैरे, किंवा एक मुलं मस्ती करतात त्यामध्ये नाहीये तसा तो म्हणून.
तर आता हे आमटी वगैरे झालं होतं आणि माझं जेवण सगळं झालेलं आहे बरं का. म्हणजे puranpoli, भजी, आमटी, भात, पोळ्या वगैरे सगळं रेडी झालेलं होतं. पण माझी एक तमिळ फ्रेंड आहे, तिच्या घरी म्हणजे त्यांच्याकडच्या पद्धतीने बनवलं जातं जे काही असेल ते. पण मग मी puranpoli हे सगळं जेवण दिलं होतं. भजी, आमटी आणि पोळ्या असं दिलं होतं सगळं. तर त्यांच्या घरात सगळ्यांना ते सगळं खूप आवडलं. ते सेकंड दसऱ्याच्या दिवशी त्यांनी मला सांगितलं की खूप मस्त असं जेवण झालं होतं, आमटी वगैरे खूप छान झाले होते. तर त्यांना thank you. आणि vlog आवडला असेल तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.